आई विचारते एखाद्या फोन आल्यावर जेवली का, तर हो जेवली म्हणते.
जेवले म्हणून सांग.
त्यांना समाधान देते.
ज्योत्स्नाला आपली परिस्थिती सांगताना हुंदका आवरत नाही. ज्योत्स्ना पहिल्यांदाच शिक्षणासाठी घराबाहेर पडली. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात ती अकरावीत शिकतेय. बीडमधल्या तिच्या गावी तिची आई, दोन लहान भावंडं आणि आजी आजोबा राहतात. काही वर्षांपूर्वी वडील वारल्यानंतर या सगळ्यांचा भार तिची आई शेतीतल्या तुटपुंज्या उत्पन्नावर भागवतेय. यंदा दुष्काळामुळे शेतात फारसं काही पिकलं नाही. पेईंग गेस्ट म्हणून राहताना पैसे वाचवण्यासाठी ती सदाशिव पेठ ते कॉलेज अंतर पायीच पार करते आणि काटकसरी करत एक वेळच जेवते.
सगळं माझ्यावरच भार आहे, कारण मी जर शिकून काहीतरी मोठं झाले तर माझ्या मागे माझे छोटे बहीण भाऊ शिकतील, ते पण काहीतरी म्हणजे त्यांना काहीतरी मोठं करण्यासाठी मला अगोदर काहीतरी शिकून मोठं व्हायचं आहे. माझं स्वप्न आहे I A S व्हायचं. म्हणजे आईला आता मी म्हणलेली एका टायमिंगची मेस आहे. आई विचारते एखाद्या फोन आल्यावर जेवली का, तर हो जेवली म्हणते.
जेवले म्हणून सांग.
कारण वडिलांचं स्वप्न होतं मी I A S व्हावं. सगळ्यांनी म्हणजे विरोध केला, घरी पण सगळे नको म्हणले, आजी आजोबा सगळे नको म्हणले, पण आईने एकटीने पाठवलं. काय म्हणायचे, एवढी काय गरज आहे शिक्षणाची, इथं पण होतं म्हणायचे, एवढी काय गरज नाही वगैरे. पण आईने पाठवलं. आई म्हणली तिकडं जाऊन काहीतरी मोठं हो म्हणली. आईला पण प्रत्येक गोष्टीमध्ये काटकसर करावी लागते. छोटे बहीण भावांनी काय मागितलं तर नाही, नंतर घेऊ, असं करू तसं करू म्हणून त्यांना ते टाळावं लागतं. त्यांनी एखादी वस्तू मागितली तर त्यांना नंतर घेऊ नंतर घेऊ म्हणत म्हणत. आणि आजी आजोबांचं पण म्हणजे आरोग्य काही एवढं आता चांगलं नाही, त्यांचं पण खूप वय झाले, तर त्यांना पण दवाखाना वगैरे आजी म्हणते राहू दे, करता येईल नंतर.
इथे राहून शिकलो तर आपल्याला भविष्य घडवता येईल या विचाराने असे अनेक विद्यार्थी पोटाला चिमटा काढून राहत आहेत.
एक दिवशी माझ्या मी सो लांबच्या आजी आल्या होत्या, तर त्या देखील म्हणल्या होत्या, मी दहावीलाच होते तेव्हा, माझे दहावीचे पेपर होते आणि मी अभ्यास करत बसले होते. तेवढ्यात त्या आल्या आणि मग त्या म्हटल्या, एवढं काही शिकायचं आहे, दहावी झालं की करून टाका, मी बघते मुलगा. तर तेव्हा बाबा आई बाबा देखील त्यांना खूप खवळलेले होते.
आई वडील शेतमजुरी करत असलेल्या परभणीच्या नारायणरावची परिस्थिती तर आणखी बिकट आहे. यंदा शेतमजुरीमुळे त्याच्या आई वडिलांना काही कामं मिळाली नाहीत. गोखलेनगर भागातल्या एका वस्तीत एका पत्र्याच्या खोलीत तो आणि त्याचे मित्र राहत आहेत.
माझ्या एका मित्रानं सांगितलं की आईवडील व्याजानं पैसे काढत होते बाबा. त्यानंतर मग बाबाचं पण दुखणं चालू झालं आणि त्यानंतर जे आमच्याकडे व्याज होतं ते तर आहेच सध्या, आणि नंतर म्हणजे आता दुष्काळी परिस्थिती आहे तर ते पण फेडणं थोडं कठीण जाते आणि त्यातल्या त्यात मला खर्च करणं, तर यावर म्हणजे घरच्याचीही मेंटॅलिटी थोडी ठीक राहत नाही आणि माझी तर बदलतेच. आता मी कमवा आणि शिका करत होतो, आता सध्या ती पण स्टॉप आहे. जेवणाचा जो खर्च असेल काही प्रमाणात वाचवणं, आणि कारण हे वाचवणं का तर आईवडील आपले जेवण करत नाहीत तर मग आपण इकडं म्हणजे एवढे ऐशोआरामाची जिंदगी जगण्यात काय अर्थ आहे.
शेतजमीन असणाऱ्यांची परिस्थितीसुद्धा काही फारशी वेगळी नाही. परभणीच्याच अनिकेतने यावर आपल्या परीने उपाय शोधलाय.
आर्थिक गणित घरून साधारणतः तीन हजार यायचे, म्हणजे तीन साडेतीन हजार यायचे तुम्हाला बोललो त्याप्रमाणे मागच्या वर्षी. पण ह्या वर्षी दुष्काळ असल्यामुळं काम नाही आहे शेतीत आणि उत्पन्नसुद्धा नाही आहे. अर्जंट अतितटीच्या समस्येला घरी मागितले तर हजार दीड हजार येतात, पण मागायलासुद्धा आम्हालाच लाज वाटते की घरी आमच्या आईवडिलांना काम नाही आहे, रोजगार नाही, ते त्यांचा त्यांचा खर्च भागवतात, उलट भावांचा खर्च भागवतात. खर्च भागवण्याचा अवघड झाल्यामुळं आम्ही मेसला तुम्हाला बोलल्याप्रमाणे मेसला स्किप केलं आणि कामाचा पर्याय म्हणून आमच्या सरांच्या दोन गाड्या आहेत रूमच्या, तुम्हाला सांगितलं की त्या सरांकडून आम्ही गाडी घेतो. ज्याला गरज आहे पैशांची तो झोमॅटोचं काम करतो आणि पैसे जमा करतो आणि ब जमा केलेले पैसे तो फक्त शिक्षणासाठी आणि इतर राहण्या खाण्यासाठी बेसिक नीड्ससाठी खर्च करतो, वायफळ खर्च करत नाही.
दुष्काळात होरपळलेल्या कुटुंबातून आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या पुण्यात तीनशेहून अधिक आहे असं स्टुडंट हेल्पिंग हँड या ग्रुपचं म्हणणं आहे.
विद्यापीठामध्ये मुलांना पार्ट टाईम जॉब्स तर मिळत नाही आहे, कमवा आणि शिकासारखी योजना आहे. तर ह्या विद्यार्थ्यांच्या बेसिक गरजा पूर्ण व्हावेत यासाठी आम्ही दोन प्रकारे, एकतर समाजातील काही दानशूर लोकांशी भेटीगाठी करतो आणि दुसरा जो लढा आहे आमचा तो प्रशासकीय पातळीवर आहे की यांची शासनाने जबाबदारी घ्यावी, म वसतिगृह मोफत द्यावेत, त्यांच्या शैक्षणिक शुल्क माफ करावेत, परीक्षा शुल्क माफ करावेत. आत्ता आमच्याकडे साधारण तीनशे विद्यार्थ्यांनी अशी माहिती दिली की आमच्या घरची परिस्थिती हालाकीची आहे, काहींना पालक नाहीत, एक पालकवर ते जगतायत, इथे हॉस्टेलची फी त्यांची पेंडिंगला आहे, कॉलेजची फी त्यांची पेंडिंगला आहे.
दुष्काळाच्या संकटानंतर शेतकरी कुटुंबांना पंचनामे यासारखी प्रक्रिया पार पडून मदत मिळेपर्यंत बराच काळ जाणार आहे. या मुलांना मात्र गरज आहे ती तातडीने आधार मिळण्याची.
राम राम राम.
के सीता राम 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 सीता राम राम राम. के सीता
राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
के सीता
राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम.